शिंदे आहे. मी लातूर जिल्ह्यातील एक रहिवासी आहे.
कुठलं गाव?
लातूर जिल्हा, तर शिवणखेड बुद्रुक या गावचा मी रहिवासी आहे. इथं आपल्या राज्यामध्ये, आपल्या मराठवाड्यामध्ये जो लातूर रेल कोच फॅक्टरी जो प्रकल्प आला आहे, त्या प्रकल्पामध्ये स्थानिकांना डावललं जातं आहे. मी तिथं स्वतः इंटरव्ह्यूला गेलो होतो, पण तिथले जे दक्षिणात्य जे अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला, पण मला वेल्डिंगची ट्रायल मारू दिली नाही. तर मग हा जो आमच्यावर अन्याय होतो आहे, त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही आवाज उठवण्यासाठी आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये कंपनीच्या गेटसमोर आमरण उपोषणासाठी मी स्वतः बसणार आहे. जर मला न्याय जर नाही भेटला तर मी उपोषणावर ठाम आहे. मला न्याय भेटावा हीच माझी अपेक्षा आहे.
कधी तो स्थापन झाला आहे, त्याची काय पार्श्वभूमी आहे त्या प्रकल्पाची?
जवळजवळ हा प्रकल्प उभारून 2016ला ह्याला मंजुरी भेटली. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी ह्याला मान्यता दिली, पण आज 5 वर्ष झालं तो कारखाना उभारून, त्या कारखान्याची काहीच प्रोग्रेस नाही. तो कारखाना सध्या किनेट या कंपनीला भाडेतत्वावर चालवायला दिला आहे, पण त्या कंपनीमध्ये जेवढे पण अधिकारी आहेत ते सर्वच्या सर्व बाहेरचे आहेत. आणि ते बाहेरचे अधिकारी काय करायला लागले आहेत, बाहेरच्या राज्यातील लोकांना अगोदर प्राधान्य द्यायला लागलेत. मग हा प्रकल्प उभा कशासाठी केला? मराठवाड्यातल्या तरुणांना रोजगार भेटावा. मराठवाड्याचा तरुण जो वर्षानुवर्ष भटकत फिरलेला आहे, त्या तरुणांची वणवण कुठंतरी थांबावी म्हणून हा प्रकल्प उभा केला. त्यांच्या राज्यामध्ये प्रकल्प नाहीत का? तुम्ही तिथले लोक इथं आणून आमच्या उरावर बसवताय. मग आम्ही जे भूमिपुत्र आहे, आम्ही भूमिपुत्रांनी कुठे जायचं? ही व्यथा मांडण्यासाठी आज मी इथं आलो होतो.
कुठली कुठली मग त्यांनी भरती केली?
तिथं सर्वच्या सर्व वरिष्ठ वरिष्ठ पदं भरले तिथं आणि आता सध्या टेक्निशियन म्हणून पदं भरत आहेत, पण जे पदं भरले ते ती पण सर्वच्या सर्व बाहेरचे आहेत.
बाहेर कुठली?
बिहार, गुजरात आणि उडीसा या राज्यामधून तुम्ही मुलं मागवत आहेत. मग महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये जो तरुण भटकत फिरत आहे त्यांनी कुठं जायचं, हा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. आणि सगळ्यात मोठी शोकांतिका काय आहे, आपल्या रोज लोकांना माहीत होत नाही कुठं रिक्वायरमेंट आहेत काय आहे, पण बाहेरच्या राज्यातील लोकांना कसं माहीत होतं की इथं रिक्वायरमेंट आहे, इथं जॉब आहेत? ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणून आम्हाला न्याय भेटावा, मला स्वतःला न्याय भेटावा म्हणून मी आज इथं आलो होतो.